KOLHAPUR शहरा जिल्ह्यामध्ये सी पी आर रुग्णालयाची स्थापना ज्या दिवशी झाली त्या स्थापनेची संकल्पना अशी होती की कोल्हापूर जिल्ह्यातील असतील किंवा अन्य असतील, गोरगरिबांना तिथे न्याय मिळावा. न्याय म्हणजे शारीरिक, त्यांचं जे काय दुखणं असेल ते बरं व्हावं आणि अल्प कालावधीत आणि अल्प पैशात, म्हणजे गोरगरिबांचं रक्षण व्हावं. पण दोन हजार बावीस साली राजेश क्षीरसागर यांनी अधिकृत पत्र दिलं. हे ते पत्र आहे. त्यावेळी दीपक केसरकर पालकमंत्री होते आणि त्या पत्रामध्ये त्यांनी नमूद केले की लिंबेकर नावाच्या व्यक्तीला ते देण्यात यावं. लिंबेकर नावाच्या व्यक्तीला टेंडरमधून तो पाच कोटी निधी मिळालेला नाही. दोन वर्षासाठी पुरेसा असणारा पुरवठा तर बारा पंधरा वर्षासाठी यांनी खरेदी केला. पाच कोटी रुपये निधीचा त्यांनी गैरव्यवहार केला. कारण राज्य शासनानं हा राज्य शासन प्रधान सचिव maharashtra राज्य यांनी दिलेला हा अहवाल आहे आणि या अहवालामध्ये स्पष्ट बोललेले आहे, लिहून दिले, या प्रकरणामध्ये अनियमितता व गैरव्यवहार दिसून येत आहे, यासाठी शासनाने संबंधित प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी. राज्य शासनाचे अधिकारी प्रधान सचिव जर अशाच पद्धतीचं लेखी स्वरूपात अधिकृत पत्र देत असतील तर ह्यात किती मोठा फ्रॉड आहे हे यातूनच सिद्ध होतं. राज्यकर्ते विरुद्ध राज्य शासन अशी आता लढाई सुरू झाली maharashtra राज्यात, राज्यकर्ते विरुद्ध राज्य शासन. माझी विनंती आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांनी अशा पद्धतीच्या प्रवृत्तीच्या लोकांना पोसून त्यांना काय मिळालं? आणि जर राज्य शासन सांगत असेल की हे फ्रॉड आहे तर आता एकनाथ शिंदे त्यांच्या पट्ट्याला अरेस्ट करायला लावणार का? हा यातून मूळ प्रश्न आहे. ज्या दीपक केसरकरांनी पालकमंत्री म्हणून जबाबदारीनं काम करायला हवं होतं त्यांनी एका दिवसात या प्रकरणावर सही केली, मान्यता दिली आणि जे कोण डॉक्टर आहेत सी पी आरचे, जे कोण असतील ते, ज्यांनी एका दिवसात विदाऊट टेंडर हे काम केलं, एका दिवसात सह्या केल्या, एका तासाच्या आत भरलेला ट्रक आत आणला, ह्या सगळ्या डॉक्टर लोकांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ही सगळी मॅनेज लोक आहेत, मॅनेज आहेत, हा अहवाल राज्य शासनाच्याच अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी maharashtra राज्याला व कोल्हापूरच्या जनतेला सांगू इच्छितो की अशा प्रवृत्ती आत्ताच थांबवणे काळाची गरज आहे. अन्यथा उद्या सुईच्या नावाखाली, सलाईनच्या नावाखाली, मेडिकलच्या कुठल्याही नावाखाली, टॅबलेटच्या नावाखाली काहीही भ्रष्टाचार होऊ शकतो. पेशंट बरा व्हायचं बा राहू दे, पण तो बरा होण्याच्या अगोदर तो मृत्युमुखी पडेल, कारण औषध बोगस असणार. अशी प्रवृत्ती कोल्हापुरात वाढीत चाललेली आहे आणि यामध्ये राजेश क्षीरसागर आहेत, मी लेखी पुरावा दिलेला आहे. जर ते नसतील त्यांनी उद्या माझ्या बरोबरीला इथं बसावं, प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, दोघांची प्रेस एकत्र होऊ दे आणि त्यांनी सिद्ध करून दाखवावं की ह्यात मी नाही.